तर या ठिकाणी हा नागजातीचा विषारी साप आहे. अरे बापरे, चिडलाय भरपूर.
आवाज कसला करतोय?
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण हरिओम नगर या एरियामध्ये आलो. या ठिकाणी त्यांच्या इथं साप आलाय. तर बघूया आपण कोणता साप आहे, तर त्याला कसं रेस्क्यू करता येईल. कुठं आहे?
ठीक आहे, बाहेर आता फुगला असतो. बाहेर आता बाहेर आली.
मागच एका मध्ये येईल गाडी.
नाही, पलीकडे जायला काय वाव नाही.
हो नाही, पलीकडे जाय वाढ.
तेवढंच आहे ना ते?
हो.
ते आम्हाला बघितलं हे बरं नाही, ते बाहेर आला असतं, तिकडे जायला वाट नाही त्याला. सोडू तुला बघ.
तर या ठिकाणी हा नागजातीचा विषारी साप आहे. अरे बापरे, चिडलाय भरपूर.
आवाज कसला करतोय?
मोठा होता, अर्धी भरणी भरली.
तर या ठिकाणी नागजातीचा विषारी साप आहे. त्यांच्या इथं कंपाऊंड आहे घराचं आणि इथं छोटंसं होल पडलं होतं, त्यात येऊन बसला होता साप. कसं काय दिसला काका तुम्हाला साप? कसं काय दिसला?
इथून असा मी रोडवर आलेला, असा आवाज केल्यानंतर इथे आत हॉलमध्ये जाऊन बसला.
हा, होलमध्ये जाऊन बसला. तर त्यांनी आपल्याला बोलवलं या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण आता हा नाग रेस्क्यू करतोय. भारतातील प्रमुख जे चार विषारी साप आहेत जे आपल्या मानवी वस्तीच्या आजूबाजूला आढळतात, नाग, मण्यार, घोणस आणि फुरसे, यापैकी हा नाग जातीचा विषारी साप आहे. इंग्लिशमध्ये याला इंडियन स्पेक्टॅकल कोबरा म्हणलं जातं. त्याच्या मागची फणी बघू शकताय, एखाद्या चष्म्याप्रमाणे आहे, त्यामुळे याला इंग्लिशमध्ये स्पेक्टॅकल कोबरा म्हणलं जातं. तर याला धोका वाटल्यानंतर हा साप अशा पद्धतीनं फणा काढतोय आणि आवाज करतोय फुस फुस असा.
हे बघ कसं करतोय, फुस कसं करतोय हे बघ कसं.
तर चला तर आपण याला आता पॅक करूया.
तर या सापाला आपण आता पॅक केलंय. तर चला तर याला वन विभागच्याकडे आपण सुपूर्द करूया. तर आता पकडलेल्या या नाग सापाला आपण वन विभाग रेस्क्यू टीमचे मतीन सर आहेत, त्यांच्याकडे आपण सुपूर्द करतो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.